हाय सर्वांना, SWATI UNUNE चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज ना ड्रायफ्रूटचे ladu बनवायला घेतलेले आहेत. खरं तर एक महिना जवळपास होताला पण ड्रायफ्रूटचे ladu सगळे संपलेले होते. मग आणि थंडीचे दिवस होते तोपर्यंत ते चालू होतं. नंतर परत उन्हाळा चालू झाला म्हणून मी जरा थोडी टाळाटाळच केली होती बनवायला. पण परत ना माझे पाय वगैरे दुखायला लागले आणि शरूला पण असं मधल्या वेळेत देण्यासाठी म्हणून काय असं विशेष नव्हतं. म्हणलं चला खूप दिवस झाला असं पौष्टिक असं सतत त्याला द्यायला पाहिजे काहीतरी, आणि खूप दिवस झालं नसल्यामुळे मग मी परत बनवायला घेतले. आता सगळं सामान व्यवस्थित तुपात भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चिया सीड्स पण टाकलेले आणि सगळे काही dayfruit टाकलेले आहेत. आणि आता तुपात भाजून घेतलं आणि त्यानंतर खजूर पण लास्टला भाजून घेतली. गोडामध्ये फक्त मी खजूर, अंजीर आणि काळे बेदाणे घेतलेले आहेत, तेच फक्त गोडाचं काम ह्याच्यामध्ये करणार आहेत. मी वरून काही ॲड केलेलं नाही. एवढा निघाला आहे अक्रोडचा फक्त कचरा. तर एवढा तुम्हाला दिसलंच आहे, बॅक कॅमेऱ्याने मी दाखवले. हे सगळे अक्रोड, ह्यातले 7-8 अक्रोड फक्त चांगले निघाले, बाकी सगळे अक्रोड एवढे सगळे खराब निघाले. काय करणार, किती लॉस आहे हा, किती लॉस म्हणजे किती खराब होते. आता ह्याला काय म्हणायचं, म्हणजे काहीच करू शकत नाही. तर जवळपास मी 20-25 अक्रोड काढले असेल, त्यातले 6-7 चांगले निघाले, बाकी सगळे अक्रोड खराब निघालेत. बघ काय व्हॅल्यू, झिरो व्हॅल्यू झाली ना याची. किती किती पडलं, महागातच पडलं एवढं म्हणजे. पण तरी पण आता ते लाडूसाठी लागतं, म्हणजे महत्त्वाचं आहे, चांगलं असतं घातलेलं मुलांच्या ह्याच्यामध्ये, म्हणून ते यूज करायचं. नाही तर मी तर केलं नसतं यूज, पण जाऊ दे आता, ठीक आहे. बघा एवढा लॉस म्हणजे कसं असतं, मुलांच्यासाठी बनवायचं असतं म्हणून खरं तर आपण या गोष्टींसोबत कॉम्प्रोमाइज करत असतो. पण जेव्हा आपल्याला बनवण्याची वेळ येते तेव्हा आपण म्हणतो एखादी गोष्ट राहिली तर ठीक आहे, एवढं महागाचं नकोच घ्यायला म्हणून आपण सोडून देतो. पण मुलांच्या वेळेस बनवताना आपण किती पण महागाची असो ती गोष्ट आवर्जून घेतो त्याच्यासाठी, कारण ती गोष्ट महत्त्वाची असते. पण त्यात एवढं खराब झालं ना की खूप वाईट वाटतं. पण असो चला, आता लागणार आहे तर ती गोष्ट घ्यावीच लागेल. चला आता मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेते. चालू बंद चालू बंद करत असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे एकदम पीठ वगैरे होत नाही, व्यवस्थित मिक्स पण होतं. आणि आता मिक्सर वगैरे बारीक करून झाल्यावर छान असं ladu वळायला घेते पटकन. जेव्हा हे सगळं बारीक होतं त्याच्यानंतर एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण आपण थोडं थोडं घेऊन बारीक केलेलं असतं तर मग सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव झालं पाहिजे, म्हणजे सगळीकडे एकसारखी चव लागते त्याच्यासाठी. पीठ आहे ना ते अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मी बारीक करताना बघ अशा पद्धतीनं केलं आहे, कुठेतरी ओबडधोबड पण आहे आणि बारीक पण नसलं पाहिजे, म्हणजे एकदम पिट्टी पण नाही करायची आणि एकदम असं मोठं मोठं नाही करायचं, दाताखाली परत अडकून जातं किंवा काय असं. त्यामुळे मोठं मोठं पण जास्त नाही करायचं आणि एकदम पीठ पण नाही करायचं, त्यानं टाळ्याला वगैरे दातांना असं चिटकून बसतं, दातालाच करतं चिटकून बसतं, म्हणून तसं पण नाही करायचं. आणि ladu पण वळायला छान येतात बघा.
हे बघ. पाहिजे तुला हवंय का? हा का? बघू बघू की कसा लागतो इकडे बघू. छान छान आहे, आवडलं? खा तरी आधी. आता शरूने ladu वगैरे खाल्ला आणि आता त्याला बाहेर खेळायला जायचं आहे. मग त्याच्या फ्रेंड्सकडे त्याला सोडून येते खेळायला. आणि सोबत आता त्याची ना मी थोडीशी जिना उतरण्याची प्रॅक्टिस करून घेते, कारण सगळी मुलं असे धावत पळत असतात ना, मग त्याला कुठं जायचं म्हणलं ना की करता येत नाही व्यवस्थित. मग म्हणलं त्याला थोडंसं प्रॅक्टिससाठी म्हणून मी नेहमी त्याला आता जिन्यावरूनच घेऊन जाते.
चला चला लवकर लवकर चल रे लवकर, जातोय खाली. चल चल पटापट चल. मी जाऊ का? मी जाऊ का? चल पटकन आणि चल. हां चला. शरूला आता खेळायला घेऊन जायचंय, तो लागलाय रडायला. चला.
तर आत्ता बघा एकच गोष्ट बनवली आहे मी ladu, तेवढ्यात पसारा किती पडला आहे बघा, सगळ्या गोष्टी घेतलेल्या आणि थोडेसे मखाना बनवलेले त्याचा पण सगळा पसारा. मग सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, कारण मला आता स्वयंपाक करायचा आहे, तर म्हटलं आधी ह्या सगळा पसारा आवरून घ्यावा. म्हणजे कसं स्वयंपाकाला थोडासा किचन ओटा लहान असल्यामुळं रिकामा असेल तर सुचतं काहीतरी काम करायचं, नाहीतर ह्या गोंधळात काही कळतच नाही की. चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे आणि आज मी बनवणार आहे राजमा बनवणार आहे. तर राजमा बनवण्यासाठी मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, कांदा, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि हे सगळ्यात पहिल्यांदा बारीक करायचं आणि टोमॅटो वेगळा सेपरेट असा बारीक करणार आहे. आता झालं होतं काय, मी राजमा कुकरला शिजवून घेतलेले आणि पहिल्यांदाच काय झालं होतं, ते कुकरच्या डब्यांमध्ये वगैरे बसत नव्हतं, म्हणून एक टोप होतं जे कुकरच्या भांड्यामध्ये जात होतं व्यवस्थित, म्हणून मी त्याच्यामध्ये लावलं. पण ते टोप आता काही केल्या बाहेरच निघत नाही आणि ते सांडशीने पण काढता येई नाही मला, त्याच्यामुळे एवढी धडपड झाली ना माझी की काय बोलायचं काम नाही. शेवटी मी ते कुकरमध्येच टाकलं, सगळं ओतलं आणि मग कुकरमधून परत चमच्याने बाहेर काढलं सगळं. आणि आता चला आता राजमा बनवायला घेते पटकन, ही गडबड तर माझी चालूच असते.
तर आता माझा राजमा तयार आहे. आमचा तिखट रस्सा आणि शरूचा एकीकडे थोडासा फिक्का रस्सा असं दोन्ही टाईपचं मी बनवून घेतलेलं आहे. आता मस्त राजमा झाला, एकीकडे कुकर पण होतं आहे. पण झालं काय की मी दिवसभर आज काय असं ऊन होतं ना, तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर ते शेवया वगैरे किंवा आपलं पहिलं जे उन्हाळी काम असतं त्या सगळ्या गोष्टींना थोडंसं ऊन लावायला चालू केलं आहे. तर माझं उन्हाळी काम तर असं काही नव्हतं, पण शेवया वगैरे होत्या, पण ते अंधार पडला तर माझ्या लक्षातच नाही बाजूला काढून ठेवायच्या. म्हणलं आता ते लक्षात आलं, पटकन पहिल्यांदा भरून ठेवते माघारी. आणि एकदा ऊन दिलं म्हणजे कसं खराब वगैरे होत नाही, जास्त दिवस टिकतं. खरं तर मी जास्त वगैरे आणतच नाही सामान, थोडंसं असतं माझं, पण त्याला पण ऊन दिलं म्हणजे बुरशी वगैरे लागत नाही म्हणून.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पापड तळायचे. पापडाचा review द्यायचा आहे कसा आहे तो पापड. तर चला आता मस्त पापड तळून घेऊयात, कसे लागतात बघूया आपल्याला.
वाळलेत खूप छान आहे बघा, दिसतात कसे.
लगेच भाजून निघतो बरं का, एकाच अंगाने जरी भाजला ना एका साईडनं तरी पण व्यवस्थित भाजला गेला. असं काही नाही की दोन्ही बाजू पलटून भाजायला पाहिजे, एकदम मस्त भाजला गेला. आणि होतेच किती मोठेच्या मोठे बघा, साईज किती मोठी झाली आहे त्याची. तर हे बघा आपले पापड, आपण 4 पापड काढले तर किती मोठे साईज झाले बघा, कसले मोठे मोठे साईज झाले पापडांचे. एवढे छोटे पापड काढलेले, ज्याची साईज किती फुलून मोठीच्या मोठी झालेली आहे, है ना. तर आता हे आपण तुम्हाला त्याचा आवाज पण दाखवते बघा, एकदम खुसखुशीत झालेला आहे, काही नाही. आता माझा उपवास आहे, मी खाल्ला असता, माझा उपवास आहे, पण मी काल जे शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे पापड कसे झालेले आहेत ते. पण आता बघूया, मी थोड्या वेळानं तुम्हाला सांगतेच कसे झाले आहेत ते. पण खुसखुशीत एवढे झालेले आहेत ना, बघा एकदम मस्त झालेला आहे, छान झालेला आहे पापड. तर तुम्ही करू शकता नक्की ही रेसिपी. खूप साधी सोपी आणि एकदम फास्टमध्ये होणारी रेसिपी आहे. टेस्टला मी 100% गॅरंटी की छानच आहे. तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे टेस्ट कशी झाली. पण असा पण एवढासा पापड तो आपण करताना किती छोटा होता, त्यातला जरा तुटलाय, करताना किती छोटा होता, झालाय किती मोठा बघा, एवढा मोठा पापड झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण ही रेसिपी, तुम्हाला तुमच्या घरात सगळ्यांना नक्की आवडेल. हे बघा, देवाच्या नैवेद्यासाठीचं मस्तपैकी ताट आपलं तयार आहे. छान आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. साधं सिंपल छोटंसंच आहे, जास्त काही केलेलं नाही आहे, पण एवढ्यानेच मस्त वाटणार आहे. जेवण खूप छान होणार आहे, देवाचं पण आणि आमचं पण. तूप पाहिजे ना, बस. हात नसतो ते त्यातलंच आहे ना.
अच्छी सोच यहाँ पे, क्योंकि वो शॉर्ट फाइन लेग खिलाड़ी मौजूद है नहीं, बहुत ज्यादा स्ट्रेट शॉट लगाते नहीं है क्लासन।
पापड कसा लागतो सगळ्यांनी सांगा.
हाथ से खेला,
पापड कसा लागतोय?
अच्छी गेंद,
मोबाईलकडे बघून. पापड कसा लागतोय?
कुछ इस तरीके से गेम चलाना आकाश भाई इनको।
मोठ्याने. टेस्टी आहे बरं का, मस्त झालाय पापड आहे ना, छान छान आहे ना. कुरुम कुरुम मस्त झालाय पापड. हा? छान छान बघा, सर्व छान छान करून दाखवा. छान छान <laughs> यम्मी यम्मी पापड. चला तर मग चला, आता जेवण झालेलं आहे मस्तपैकी. गुरुवार असल्यामुळे एवढी भूक लागलेली, पटकन जेवण घेतलं, राजमा चावल केलेले जेवायला. तर मस्त वाटलं जेवायला. संध्याकाळी मला भात असला की मला जरा बरं वाटतं जेवायला, खरं तर हलकं फुलकं बरं वाटतं. आणि त्यात तो पापड एवढा मस्त झालेला ना, खरंच मी तुम्हाला सजेस्ट करते, तो पापड नक्की करून बघा. आणि कुठला पण पापड करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं तो म्हणजे पापड खार अगदी प्रमाणात पडणं. जास्त पडला तर पापड कोणताही लाल होणार आणि कमी पडला तर तेवढी त्याची टेस्ट येणार नाही. त्यामुळं एकदम परफेक्ट प्रमाणात जर पडलं ना तर एकदम मस्त झालं. आणि एवढा फुलला आहे, बघितलं ना तुम्ही, एवढासा पापड होता किती मोठा झाला तो तळल्यानंतर. त्यामुळं मस्त एकदम झालेला आहे आणि चवीला पण खूप छान झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यात तेल अजिबात राहिलेलं नाही. त्यामुळे मुलांनी पण किती आवडीनं खाल्ला बघितलं ना, त्यामुळे मुलांना पण खूप आवडला, मला पण खूप आवडला. पापड सोबत असल्यामुळे माझं जेवण पण खूप छान झालं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या अजून काय सजेशन्स असतील व्हिडिओमध्ये तर नक्की मला सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. तर चला, बाय बाय सर्वांना, गुड नाईट.